टी टाईम स्नॅकसाठी आज आपण बनवतोय झटपट होणारे चटपटीत, लहान मुलांना सुद्धा आवडतील, त्यासोबत मोठे माणसं सुद्धा आवडीने खातील असे गव्हाच्या पिठाचे चीज क्रॅकर्स, जे बनवायला अतिशय सोपे आहे. अगदी तुम्ही महिना ते 2 महिने स्टोअर करून ठेवू शकता, परंतु हे चवीलाच एवढे भन्नाट लागतात ना की हे महिना ते 2 महिने अजिबात टिकणार नाही. अगदी काही तासामध्येच हे फस्त होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर या ठिकाणी मी 2 वाटी, घरातली कुठलीही वाटी घ्या, त्याने मोजून आपल्याला चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे मक्याचं पीठ जर अवेलेबल असेल ना तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, त्याचेही क्रॅकर्स अतिशय भारी लागतात. परंतु आता गव्हाचं पीठ प्रत्येकाकडेच असतं, त्यामुळे आज आपण गव्हाच्या पिठाचेच बनवतोय. अवेलेबल असेल तर नक्की तुम्ही इथे मक्याचं पीठ वापरा. त्यानंतर साधारणतः इथे मी पाव वाटी ही कसुरी मेथी घेतलेली आहे, हातावरती छान चोळून घ्यायची आहे. आता कसुरी मेथी जर तुम्हाला इथे वापरायची नसेल तर तुम्ही इथे कुठलीही पालेभाजी, म्हणजे मेथीचा सध्या सीझन चालू आहे तर मेथी तुम्ही इथे छान अशी बारीक कट करून घालू शकता, पालक तुम्ही इथे बारीक कट करून घालू शकता, किंवा अजूनच पौष्टिक बनवायची असेल ना तर तुम्ही इथे आपले शेवग्याचा जो पाला असून तो स्वच्छ धुवून तो सुद्धा यामध्ये मस्त असा बारीक कट करून घालू शकता. त्याचेही क्रॅकर्स अतिशय पौष्टिकही होणार आहे आणि चवीला सुद्धा छान लागणार आहे. थोडीशी मी यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घातलेली आहे, एक चमचाभर ओवा हातावरती चोळून घातलेला आहे. त्यानंतर एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे किंवा बटर घालू शकता, तेल घालू शकता, त्यामुळे छान असे खुसखुशीत होणार आहे. हे जे क्रॅकर्स आहे ना चवीला इतके भारी लागतात, जास्त काही आपण जिन्नस सुद्धा वापरलेले नाही. लहान मुलांना तुम्ही स्नॅक्सच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकता, लहान मुलं तर अगदी आवडीने खाणार आहे. आता यामध्ये ना थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर थोडासा चाट मसाला, लाल मिरची पावडर किंवा इतर कुठले मसाले जर वापरायचे असेल ना ते वापरू शकता. परंतु मी हे अगदी साधी सिंपल बनवणार आहे, त्यामुळे इथे मी जास्त काही मसाले वगैरे काहीही घातलेले नाही. त्यानंतर 2 जे प्रोसेस चीज असतात, म्हणजे जे चीजचे क्यूब येतात ना ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे. कमी जास्त घातले तरीही चालेल, पण चीजमुळे ना हे जे क्रॅकर्स आहे ना अप्रतिम लागतात. किंवा चीज पावडरसुद्धा बाजारामध्ये मिळते, ती वापरू शकता, किंवा तुम्हाला इथे चीज पूर्णपणे स्किप करायचं असेल तर स्किप करू शकता. साधे सिंपल प्लेनसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. छान किसणीने किसून घेतलेले आहे. आता हे सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी ना मी इथे दुधाचा वापर करणार आहे. दुधामुळे हे क्रॅकर्स अतिशय भारी लागणार आहे, किंवा दूध जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही इथे पाण्यात मळलं ना तरीही चालेल. परंतु हे जे क्रॅकर्स आहे ना तुम्ही सेम माझी जी रेसिपी आहे ना ही सेम फॉलो करा आणि चवीला पहा अप्रतिम लागतात. अगदी तुम्ही आठवड्यातून 4 वेळा तरी नक्की बनवणार आहे. आपण जरी हे बोललो ना महिनाभर आपण स्टोअर करू शकतो, परंतु हे एवढे दिवस तरी काहीही टिकत नाही. अगदी अवघ्या काही मिनिटात हे फस्त होतात, एवढे भारी हे क्रॅकर्स लागतात. तर आता मस्त तर यामध्ये थोडंसं मी आपलं थंड दूध घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी घेतलेलं आहे. संपूर्ण पीठ मळण्यासाठी मला किती दूध लागणार आहे तेही मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. सुरुवातीला अर्धी वाटीच घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि अगदी घट्ट जास्त टाईट आपल्याला हा गोळा मळायचा आहे. सैल अजिबात ठेवू नका, नाहीतर आपले क्रॅकर्स कुरकुरीत होण्याऐवजी नरम पडतील. तर टोटल 1 वाटी आपल्याला साधं थंड दूध या ठिकाणी हे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. आता झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिटांमध्ये छान असं हे मुरलं जातं आणि छोटे छोटे गोळे करायचे आणि जमेल तितकं पातळ आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. आता हे क्रॅकर्स जे आहे ना आपण तळूनही घेऊ शकतो आणि आपल्याला जर अजिबात तेलात तळायचे नसेल तर हे तुम्ही तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही छान असे हे बेक करू शकता. त्यामुळे आपल्याला तेलाचा वापरही करावा लागणार नाही आणि छान कुरकुरीत सुद्धा होणार आहे. आता याला पीठ वगैरे लावायची अजिबात गरज नाही. अगदी यामध्ये आपण तुपाचं मोहन घातलेलं असल्यामुळे हे काही पोळपाटाला चिकटणार नाही. फक्त जमेल तितकी पातळ आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर मस्त ही पोळी पातळ लाटून घेतलेली आहे. याची थिकनेस तुम्हाला दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल. जर ही जाड राहिली तर आपले क्रॅकर्स कुरकुरीत होणार नाही. तर हे पहा, अशी एकदम पातळ ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जाड राहिले तर तळताना हे व्यवस्थित तळले जाणार नाही किंवा अगदीच असे नरम पडतील. तळल्यानंतर काही वेळानंतर लगेच हे नरम पडतील. तर त्यासाठी जमेल तितकं पातळ ही लाटून घ्यायची आहे. आता इथे माझ्याकडे फिरणी आहे किंवा सुरीने याला तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. साईडच्या कडांना कितीही लाटल्या तरी थोड्याफार जाडच असतात, त्यामुळे साईडच्या कडा आपल्याला काढून टाकायच्या आहे आणि नंतर पुन्हा जे राहिलेलं पीठ आहे त्यामध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. थोडेसे मोठे मोठेच हे क्रॅकर्स आपल्याला कट करायचे आहे. लहान मुलांना ना बाहेरचे चिप्स, कुरकुरे हे खायला खूप आवडतात, परंतु हे जर क्रॅकर्स एकदा जर तुम्ही त्यांना बनवून दिले ना तर ते नक्कीच बाहेरचे चिप्स कुरकुरे खाणेसुद्धा बंद करणार आहे. एवढे हे चटपटीत मस्त कुरकुरीत लागतात, कारण ऑलरेडी आपण यामध्ये मस्त असं चीज घातल्यामुळे ना त्याला चव फार छान येते. त्यामुळे हे जे क्रॅकर्स आहे ना लहान मुलांना जर तुम्ही दिले ना तर हे बाहेरचे चिप्स कुरकुरे खाणं नक्कीच बंद करतील याची खात्री आहे. आता हे फुगू नये ना याकरता आपल्याला ह्या अशा काट्या चमच्याने याला होल मारून घ्यायचे आहे, जेणेकरून तळत असताना याची छान पुरी होणार नाही. याकरता फुलू नये, आपल्याला हे कुरकुरीत करायचे आहे, नरम किंवा मऊ करायचे नाही. त्याकरताना एकतर दोन्हीही बाजूने तुम्ही याला होल पाडू शकता किंवा असे वरच्या बाजूने सुद्धा अगदी व्यवस्थित होल पाडले ना तर अजिबात तळायला हे फुलत नाही. तर असे छान मी संपूर्ण एकदाच हे क्रॅकर्स बनवून घेणार आहे. एकदाच बनवून ठेवायचं म्हणजे तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. अगदी छान बाहेर जसे मिळतात ना अगदी तसेच क्रॅकर्स आपले घरी तयार होणार आहे. संपूर्ण बनवून घेतलेले आहे, लगेचच आता तळून घेऊया. हे क्रॅकर्स बनवायला इतके सोपे आहे आणि जे काही साहित्य आहे ते सुद्धा घरातलंच आहे. एखादं साहित्य नसेल, नाही टाकलं ना तरीही चालेल, तरीही हे खूप छानच होतात. आता तेल आपल्याला एकदम मीडियम गरम ठेवायचं आहे. जास्त कडकडीत तेलामध्ये अजिबात तळायचे नाही. जास्त कडकडीत तेलामध्ये जर तळलं तर हे कुरकुरीत होण्याऐवजी नरम पडतील, फक्त वरतून रंग बदलणार आहे, कारण आपण यामध्ये चीज घातलेलं आहे. चीज तेलामध्ये घातल्याच्या नंतर लगेचच रंग चेंज करतो. तर याकरता आपल्याला तेल एकदम नॉर्मल टेम्परेचरचं हवं आहे आणि गॅससुद्धा अगदी कमी, म्हणजे आपल्याला हे थोडेसे पेशन्स ठेवून, कुरकुरीत पाहिजे असेल ना तर थोडेसे पेशन्स ठेवून आपल्याला हे तळावे लागणार आहे. तळल्यानंतर रंग पहा काय छान आलेला आहे. मस्त हे अगदी कुरकुरीत दिसत आहे की नाही, अगदी छान हे क्रॅकर्स तयार होतात. राहिलेले संपूर्ण जे क्रॅकर्स आहे मी सेम पद्धतीने एकदम कमी गॅसवरती तळून घेणार आहे. तळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, फक्त कुरकुरीत करायचे असेल ना तर आपल्याला कमी गॅसवरती तळायला लागणार आहे. मोठी गॅस अजिबात ठेवू नका, नाहीतर हे कुरकुरीत होण्याऐवजी नरम पडतील. ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आणि तळायचे आहे. तर आता मस्त हे आपले क्रॅकर्स या ठिकाणी तळून तयार झालेले आहे. अजिबात कुठेही जास्त तेलकट नाही किंवा अजिबात जास्त तेल ओढलेलं नाही. हे मस्त हे क्रॅकर्स तयार होतात. काढून घेऊया. अगदी तुम्ही प्रवासाला जर जाणार असेल तर असे क्रॅकर्स नक्की बनवून घेऊन जा. महिना ते 2 महिने अजिबात हे खराब होत नाही किंवा ह्यांना तेलकट असा वाससुद्धा सुटत नाही. तर हे पहा, मस्त हे आपले क्रॅकर्स तयार झालेले आहे. किती कुरकुरीत झालेले आहे हे तर तुम्हाला दिसतच असेल, परंतु तोडूनही दाखवते म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की हे आपले क्रॅकर्स किती खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेले आहे. तर ही जी रेसिपी आहे ना नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कळवायला अजिबात विसरू नका. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.